नमस्कार सगळ्यांना. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या माधुरी पाटील ताईंनी माधुरी सखी मंच मेळावा आयोजित केलेला आहे. तर मेळाव्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. गेल्या वर्षी आपल्याला आपल्या मंचने कॅन्सरविषयी खूप छान माहिती दिली होती, तर यावर्षी आपल्याला सायबर क्राईमविषयी खूप छान माहिती देणार आहेत. आणि खरंच आजकाल सायबर गुन्हेगारीचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्याविषयी आपल्याला जर अधिक माहिती मिळत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आपल्या मेळाव्याचा उद्देश हाच असणार आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातील महिलांना एकत्र आणून त्यांच्या विचारांची देवाणघेवाण करणं व कोणाला काही आवड असल्यास ती आवड सादर करण्यासाठी आपल्या महिलांना प्रोत्साहित करणं किंवा व्यवसाय व इतर क्षेत्रातील महिलांना स्टॉल उपलब्ध करून देणं, अशी एकंदरीत मेळाव्यामध्ये खूप सारी मजा आहे. तर तुम्ही नक्की या आणि खरंच आपला मेळावा एकदा तरी एन्जॉय करून बघा, कारण गेल्या वर्षी खरंच खूप छान आणि खूप मस्त प्रोग्राम झाला होता. आणि हा मेळावा फक्त महिलांसाठी नसून तर सगळ्यांसाठी आहे, नाही तर असं वाटेल की फक्त महिलांनीच यायचं, तर असं काही नाही आहे. हा मेळावा सगळ्यांसाठी उपलब्ध असणार आहे. तर आपला मेळावा तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजल्यापासून ते संपेपर्यंत असणार आहे. कारण प्रोग्राम एकदा चालू झाला की कोणाला संपूच वाटत नाही, असं लास्ट शेवटपर्यंत सगळेजण एन्जॉय करत असतात. किती थंडी वाजू दे, काय होऊ दे, कारण गेल्या वर्षी आम्ही कंप्लीट बारा वाजेपर्यंत प्रोग्राम एन्जॉय केला होता आणि तरीसुद्धा प्रोग्राम संपू वाटत नव्हता. तर असा आपला प्रोग्राम असणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. धन्यवाद.